फोंड्या विद्यावृद्धी संस्थान आणि किड्स नॅस्ट हांच्या जोड पालवन ॲस्ट्रो ऑरासुकी विज्ञान प्रकल्प प्रदर्शन घडोन हाडा हे कार्यावळीचा आस्वाद घेऊन कितल्याशाच स्कुलांक आपोणे दिला संस्थेचं अध्यक्ष उदय डांगीन सांगले फोड्या सांताक्रुज वाढारात विद्यावृद्धी संस्थानचे वर्सुकी विज्ञान प्रकल्प प्रदर्शन येत्या ते सात आणि आठ जानेवारी घडोव हाडला ही कार्यावळ कुट्टरकर नगरी सांताक्रुज वाठारातल्या किड्स नेस्टन जातली सेगीत तेरा सावन विविध विषयांचे हे प्रदर्शन संस्थेन चालू दवल्ला विद्यार्थ्यांक वेळ कमी पडिल्ल्यान ही कार्यावळ दो अंदू दोन दिस दर एका स्कुलांक आपोवणे असा आणि कांय स्कुलांक निवेदना धाडिल्ल्याचे संस्थेच्या अध्यक्षान सांगले भरग्या उडून उडवून उडवून जाम जाता हे हातून आम्ही तर देडा सोपयताले पण तसोच गॅप घेऊन डिस्ट्रीब्यूट केला आणि आम्ही संडे दिसा सांचे खुबशे लोक येतात पळोवपाक पण आमकां त्यांचा दाखव मेळटा म्हणून आमचो सो संडे कंटिन्यू केला अप सिक्स फाय थर्टी पर्यंत कंटिन्यू उरतलो आनी नेक्स्ट डे मंडे मेरेन आसतलो तरी

Students of standard 5, 6, 7, 8 and 9 present their models and explain their topics. Every year from different schools come, come at our schools to look at our exhibition and uh, learn something from it. Exhibition is very important for students as it increases their communication skills, presentation skills and give them some knowledge. And as we work in group, it also increases their teamwork skills. And it also increases, uh, and also increases the uh, knowledge, and we will get to know about the various topics which we perform there. And I would like to say that our school, Vidya is doing its best to provide us with this knowledge and the skills. Thank you. Now, people that don't know about certain things can come here to learn about them. For example, the discoveries made by Chandra in the last decade are unknown by many people. But uh, through this uh, exhibition, sort. गोवा थ्री सिक्स्टी फाइ ख कृष्णा नाइक गौतमी गाउँकर सङिता ओली